पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. अक्षय तृतीयेला आखजी किंवा अक्षय तीज असेही म्हटले जाते, कारण या दिवशी मिळवलेले पुण्य कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते असे समजले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त आहे. म्हणून या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. चला तर मग यंदाच्या अक्षय तृतीयेची तारीख, शुभ मुहूर्त जाणून घेऊ.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.
महत्त्व. पौराणिक ग्रंथेनुसार ह्या दिवशी भगवान विष्णूंनी परशुराम अवतार व नरनारायण अवतार धारण केला होता. तसेच ह्याच दिवशी देवी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली होती. ह्या दिवसापासून सतयुग, द्वापरयुग व त्रेतायुगाच्या सुरुवातीची गणना केली जाते. पितरांच्या संबंधित असलेले कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयापेक्षा चांगला दिवस असू शकत नाही. या दिवशी पिंडदान केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होते. ह्याच दिवशी भगवान गणेश आणि ऋषी वेदव्यास यांनी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. अक्षय हा एक संस्कृत शब्द आहे. ह्याचा अर्थ म्हणजे अनंत किंवा अंतहीन. ह्या कारणास्तव हा दिवस लोकांसाठी असीम शुभेच्छा घेऊन येतो. म्हणूनच ह्या दिवशी सर्व नवीन प्रकल्प सुरू करण्याचा प्रयत्न करतात. सोने चांदीचे दागिने, घरातील मौल्यवान वस्तू, धातू, वाहन व शुभकार्यसुद्धा ह्याच दिवशी करतात. पूजाविधी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नानादी कर्मे करावीत. त्यानंतर घर स्वच्छ करून श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्तीची किंवा फोटोची पूजा करावी. श्री विष्णूला चंदन, पिवळे फूल आणि देवी लक्ष्मीला कुंकू, गुलाब, मोगरा, कमळ अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बत्तासे, गूळ यांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची स्तोत्रे मंत्राने मनोभावे आराधना करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. ह्या दिवशी गरीब गरजू व्यक्तीला दान करावे. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दान, जप, मंत्र, यज्ञातून मिळणारे पुण्य हे अक्षय असते, जे व्यक्तीच्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येते. अक्षय तृतीयेची tithi.
एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांपासून ते तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. उदयतिथीनुसार तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया सण साजरा केला जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त बुधवार तीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असेल. सोने खरेदी मुहूर्त तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदीची खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही माती, पितळेची भांडी, शेगडी किंवा पिवळी मोहरी, सेंधव मीठ, मीठ किंवा पाण्याचा माठ देखील खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेला या पाच वस्तूंचे दान जरूर करावे. अन्नदान. अक्षय तृतीयेला धान्य दान करणे हे खूप पुण्याचे मानले जाते. पौराणिक कथेनुसार ज्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यात अन्नदान केले त्याला मोक्षप्राप्ती होते असा उल्लेख आहे. त्यामुळेच अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. धान्यामध्ये गहू, चणे, सातू, तांदूळ, फळे आणि इतर धान्य दान करावे. गूळ. शास्त्रानुसार गूळ दान केल्याने व्यक्तीचे नशीब उज्ज्वल होते, कारण सूर्यदेवाच्या कृपेने जीवन उजळून निघते. जलदान. पाण्याला जीवन म्हणतात. अक्षय तृतीया हा सण ऐन उन्हाळ्यात येत असल्याने मनुष्य असो वा प्राणी किंवा पक्षी, पाण्याने प्रत्येकाचा जीव व्याकुळ होतोच. म्हणून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही मातीच्या भांड्यात पाणी भरून ते पात्र एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता किंवा पाणपोई देखील उभारू शकता. खडे मीठ. अक्षय तृतीयेला सेंधव मीठ दान केल्याने पुण्य मिळते. मीठ समुद्रातून मिळते. मीठ हे देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. मीठ हा अन्नपदार्थातील महत्त्वाचा घटक आहे. यासाठी मिठाचे दान करावे. वस्त्रदान. अक्षय तृतीयेला वस्त्रदान करणे देखील खूप शुभ मानले जाते. एखाद्या गरजू व्यक्तीला पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र दान केल्याने सोने दान केल्याचे फळ मिळते. तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलतर्फे अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हां.